नमस्कार, कसे आहात सगळे? आज मार्गशीर्ष महिन्यातला उपवास होता ना गुरुवारचा दुसरा, त्यासाठी आज खास मेनू बनवलेला आहे. चला आता जेवायला बसणार आहे. एक व्हिडिओ करा म्हटलं, मस्त बनवलेला आहे. इथं आमटी आहे, इथं उसळ आहे, मसूरची उसळ आहे मस्त. इकडं काळा पावट्याची उसळ आहे, काळा पावटा. इथं भात आहे, इकडं कढी आहे आणि इकडं चपाती आणि पापड. पहिला पापड ठेवते, पापड. आमटी घेऊया. आमटी मस्तपैकी कढी, कढी पण केलेली आहे. कढी, तर उसळ ठेवूया. मसूरची उसळ आहे, उसळ. हा काळा पावटा आहे, कुणाकुणाला आवडतो काळा पावटा? खूप छान लागते. काळा पावटा. चपाती घेऊया. मस्तपैकी चपाती आणि भात. भात एकदम ते बघू शकताय. आज हे आहे, म्हणजे आज हा आहे मेनू उपवास सोडण्यासाठी. आमटी, कढी, उसळ, ही पण उसळ, चपाती, पापड आणि भात. चला या जेवण करायला. आणि स्वीटमध्ये हे पण केलेलं आहे मस्तपैकी करंजी. एक करंजी पण ठेवूया. वा. <laughs> चला, धन्यवाद. या जेवण करायला.